तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एका खोक्याबाईचं काय घेऊन बसलायत अख्खी विधानसभा खोक्याबाईंची. मनसेच्या बैठकीत अध्यक्ष राज ठाकरे यांचा राज्यातील सत्ताधारी महायुतीला सनसनीत टोला. कारागृहात वाल्मिक कराडपासून माझ्या पतीच्या जीवाला धोका, धनंजय देशमुखांच्या साडूच्या पत्नीचे जेलरला पत्र. तर सर्व आरोपी हे वेगवेगळ्या बॅरेकमध्ये आहेत. खिंडकरला भीती वाटत असल्याने तीन क्रमांकाच्या बॅरेकमध्ये हटवले. वाल्मिक कराड हा नऊ क्रमांकाच्या बॅरेकमध्ये आहे, बीडचे कारागृह अधीक्षक यांची माहिती. क्षयरोगाचा धोका वाढला, ग्रामीणमध्ये पुण्यात तर शहरी विभागात मुंबईत सर्वाधिक रुग्ण. नाशिक कुंभमेळ्यासाठी उत्तर प्रदेशसारखा कायदा, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. प्राधिकरण स्थापन करणार, साधू महंतांना स्थान नाही, त्र्यंबकचा कायमस्वरूपी विकास करणार. उद्धव ठाकरे यांच्यासाठी औरंगजेब आराध्य दैवत, शिंदे गटाचे संजय निरुपम यांचे वादग्रस्त वक्तव्य. देशभक्त मुस्लिमांवर आमचे आरोप नाहीत. पैशाचे सोंग करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. बहिणींना एकवीसशे द्यायचे, पण राज्याच्या अन्य जनतेचाही विचार. नागपूरमधील संचारबंदी मागे सहा दिवसांनी जनजीवन पूर्णपणे पूर्ववत. राज ठाकरेंनी भाकरी फिरवली, मनसेमध्ये मोठा फेरबदल, संजय संदीप देशपांडे मुंबईचे अध्यक्ष. आधी घरात आणि आता घराबाहेर सापडल्या अर्धवट जळालेल्या नोटा. न्यायमूर्ती वर्मांच्या घरातील अग्निकांडात संशयाची धग वाढली. व्हिडिओ सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर. रक्कम सापडली नसल्याच्या अग्निशमन दलाच्या दाव्याबद्दलही संशय. लाडक्या भावांचा सरकारी लाड बंद, मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेत खाजगीतच मिळणार प्रशिक्षण. महिलांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यावर सुशिक्षित तरुण तरुणींसाठी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली. लवकरच नवीन परिवहन नियम, हेडफोन घालून वाहन चालवणाऱ्यांची आता खैर नाही, मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. ई शिवनेरी चालवत मोबाईलवर क्रिकेट सामना पाहणारा चालक सेवेतून बडतर्फ. पत्नी स्वावलंबी असेल तर पोटगी नाही, न्यायनिवाडा. सर्वोच्च न्यायालयाचा महिलेच्या याचिकेवर महत्त्वपूर्ण निर्वाळा. सुशांतची आत्महत्या नाहीच, कुटुंबियांचा आक्षेप. सीबीआयच्या तपासावरही व्यक्त केली निराशा. वडील के के सिंह आत्महत्या मानण्यास तयार नाहीत. वाघ्या कुत्र्याची समाधी किल्ले रायगडावरून हटा, माजी खासदार संभाजीराजेंचे मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र. आजपासून उष्णतेची लाट तीव्र, हवामान विभागाचा इशारा. मध्य व उत्तर महाराष्ट्रात जास्त तीव्रता, पुणे चाळीस अंशावर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.